सकाळी वाणी हॉस्पिटलमध्ये भावाकडे बघत होती. तेवढ्यात मोबाईल वाजतो. वाणी: Hello. HR manager Rajiv: Good morning Miss Vani, congratulation, तुम्ही सिलेक्ट झाला आहात. आज 10 वाजता कंपनीत रिपोर्ट करा. वाणी हलका श्वास टाकते. Thank you sir, मी वेळेत येईन. ती भावाला पाहते आणि मनाशी ठरवते, हीच माझी नवी सुरुवात आहे, मला हे जपायलाच हवं. असं म्हणत वाणी हॉस्पिटलमधून बाहेर पडते. रिक्षा घेऊन सरळ कंपनीच्या समोर येऊन थांबते. तिच्यासमोर मोठं ऑफिस बिल्डिंग, गजबजलेलं वातावरण. वाणी सध्या फॉर्मल ड्रेसमध्ये, हातात फाईल्स घेऊन आत शिरते. रिसेप्शनिस्टकडे जाते, तिथे काही विचारपूस करून वेटिंग एरियामध्ये थांबते. वाणी नर्वस दिसते. आजूबाजूला सगळे एम्प्लॉईज बिझी होते. तिच्या डोळ्यात थोडा उत्साह, थोडी भीती असते. तेवढ्यात रिसेप्शनिस्ट वाणीला आवाज देत म्हणतो, Miss Vani, please wait, HR manager येत आहेत. राजीव HR manager हातात फाईल घेऊन येतो. राजीव: Hi Vani, welcome to Stellar Group. तुमचा प्रोफाईल स्ट्रॉंग आहे. आम्ही तुम्हाला कॉन्टेंट अँड क्रिएटिव्ह सेक्शनमध्ये प्लेस करतोय. तिथे तुम्हाला रिपोर्ट्स तयार करणे, प्रेझेंटेशन बनवणे आणि क्लायंट पिचेस सपोर्ट करायचं काम असेल. वाणी मान हलवते. तिच्या चेहऱ्यावर निर्धार दिसतो. वाणी: मी माझं काम मनापासून करेन सर. राजीव हसून, गुड. आता तुमच्या टीम लीडला भेटा. असं म्हणत HR तिथून निघून जातो. वाणीचे असेच काही दिवस निघून जातात. आज वाणी एका मोठ्या मीटिंगमध्ये सामील होणार होती. वाणीने खूप तयारी केली होती मीटिंगमध्ये येण्यासाठी. मॉर्निंगची मीटिंग. ऑफिसचं कॉन्फरन्स रूम. सगळे एम्प्लॉईज बसलेले होते. प्रोजेक्ट प्रेझेंटेशन सुरू होणार होतं. वाणी पहिल्यांदाच मोठ्या मीटिंगमध्ये बसली होती. तिचं मन जोरजोरात धडधडत होतं. Team lead: Today's meeting will be led by your boss, Mister Rudra Singh. दार उघडतं आणि रुद्र आत शिरतो. सर्व उभे राहतात. वाणी नकळत वर बघते आणि तिचा श्वास अडखळतो. तीच ती रात्र, तोच तो माणूस. रुद्र आत येतो. HR Rajiv रुद्रला ग्रीट करतो. रुद्र काही उत्तर न देता स्टेजवर उभा राहून प्रेझेंटेशन सुरू करतो. त्याचा आवाज शांत पण कडक. रुद्र: We don't tolerate mistake here. Discipline आणि हार्डवर्क हीच सक्सेसची की आहे. वाणी पेपर्समध्ये बघण्याचा प्रयत्न करते, पण तिचे डोळे सतत त्याच्याकडे वळतात. रुद्र एकदा फाईल्सकडून नजरेने वर बघतो आणि थेट वाणीवर नजर रोखतो. क्षणभर खोलीत शांतता पसरते. दोघांचे डोळे जुळतात, पण दोघेही काहीच बोलत नाहीत. मीटिंग संपते. मीटिंगनंतर सगळे कर्मचारी बाहेर पडतात. वाणी पेपर्स गोळा करत बसलेली असते. रुद्र अचानक तिच्या मागे उभा राहतो. रुद्र थंड आवाजात, तुझं नाव वाणी शर्मा? वाणी चकित होऊन उभी राहते. जी सर. रुद्र तिच्याकडे काही क्षण शांतपणे पाहतो. वाणीचा श्वास वेगाने चालला होता. तिच्या मनात विचार येतो, त्याला आठवतंय का त्या रात्रीचं? रुद्र पुन्हा थंड नजरेने, Welcome to the company. Let's see तू किती काळ टिकतेस. तो कॅबिनमध्ये निघून जातो. वाणी स्तब्ध उभी राहते. तिच्या डोळ्यांत गोंधळ, भीती आणि कुठेतरी एक अज्ञात आकर्षण असतं. वाणी वॉशरूममध्ये उभी राहून आरशात स्वतःकडे बघते. तिचे डोळे पाणावलेले असतात. वाणी मनाशीच, तो माझा बॉस आहे, रुद्रसिंग. काय नशीब आहे माझं. आता रोज मला त्याच्यासमोर काम करावं लागणार आहे. ती एक खोल श्वास घेते. चेहऱ्यावर स्मितहास्य आणते आणि म्हणते, नाही वाणी, घाबरायचं नाही. हा तुझा नवा प्रवास आहे. वाणीला पहिल्याच आठवड्यात मोठा प्रोजेक्ट असाइन केला जातो. संपूर्ण स्टाफ तिच्याकडे कुतूहलाने बघत होता. ही नवी मुलगी रुद्रचा टेम्पर सांभाळेल का? मॅनेजर, वाणी, हा प्रोजेक्ट उद्यापर्यंत कंप्लीट करून रुद्र सरांना दाखवा. चूक नको. वाणीच्या हातात पेपर्स देतात. तिच्या चेहऱ्यावर ताण, पण मनात डिटर्मिनेशन असते. वाणी मनाशीच, माझा बॉस कितीही कठोर असला तरी मी ही संधी वाया घालणार नाही. असं म्हणत ती कामाला लागते. तिला भान राहत नाही की उशीर झालाय. रात्री उशिरा ऑफिसमध्ये संपूर्ण ऑफिस रिकामं झालेलं होतं. वाणी अजूनही टेबलावर बसून काम करत होती.
पेपर्स, लॅपटॉप, कॉफी सगळीकडे पसारा. तिचे डोळे थकलेले, पण डिटर्मिनेशन तसंच होता. तेवढ्यात कॅबिनचं दार उघडतं. रुद्र शांतपणे आत येतो. तो काही बोलत नाही. फक्त दाराशी उभा राहून वाणीचं काम बघतो. वाणीला त्याची चाहूल लागते. ती घाबरून उभी राहते. वाणी: सर, मी प्रोजेक्ट जवळपास कंप्लीट केला आहे. रुद्र तिला सरळ बघत शांत पण थंड आवाजात, गुड. पण लक्षात ठेव, परफेक्शन माझ्या डिक्शनरीमधलं पहिला शब्द आहे. चुकलीस तर दुसरा चान्स मिळणार नाही. आणि तो कॅबिनच्या बाहेर जातो. वाणीचं हृदय जोरजोरात धडधडायला लागतं. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ, पण डोळ्यांत आत्मविश्वासही होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.